इंदिरा निघाली का ढाब्यावर जावासाठी? झाली तयारी? हा झाली बाप्पा माझी तयारी. जेवण खावणं डब्बा बांधले. आता धनश्री हाय करते ते उठली तर. आता काही मला जास्त लोड नाही होऊन जाते. आता 9 वाजता तर मी तयार होऊन जातो आणि मग रमा 9:30 वाजता तयार होऊन जाते आणि बस आम्ही निघून जातो मग 9:45 पर्यंत. 10 वाजता 10:15 वाजता ठेल्यावर. चांगला आहे इंदिरा, तुझ्या चांगला आहे, सकाळ काय कामाला लागून जातं. बरं इंदिरा मी काय म्हणतो, आजच्या दिवस नको जाऊ ठेल्यावर. काहून बापा आज काय आहे? तू काहून मला अडून राहिली? तुला कोणी काम आहे का माशी? हा हो मले काम आहे तुझ्याशी, म्हणून म्हणतो आजच्या दिवस नको जाऊ. काय काम आहे बापा सांग ना मग, काय काम आहे तर उभ्या उभ्याच करतो इच्छा इथं. मुले दिवस खाली पाडायला लावतो मुले. ते इच्छा इथं उभ्या उभ्याचं काम नाही आहे इंदिरा, मनीषाचे सासू सासरे येऊन राहिले तर म्हणून म्हणतो तू थांब जराशी, ते येतील का नाही तर तू बी राहायचो. मी तिले बी सांगितले, शांताबाईले रामदास भाऊले ते दोघं बी, आणि तिकडे गंगानं रामलाल भाऊ ते दोघं बी, एक तू. असं काय आता काल जवळ येऊन गेला, आता आज सासू सासरे येऊन राहिले का? आणि काय म्हणते मग मनीषा, आता सासू सासरे येतील तर ते वापस जातील का काय? तर मनीषा काय म्हणते, जातो म्हणते का नाही म्हणते? ते तर नाहीच म्हणून राहिली, ते नाही म्हणून राहिली म्हणून तर तिच्या सासू सासरे येऊन राहिले तिले समजावाले का बा पोरानं नाही समजली तर आमच्यानं तरी समजन, तर म्हणून ते बोलाले ना मीटिंग बसवाले ते येऊन राहिले. तर म्हटलं म्हणून मी तुम्हाला जोडाजाडीत तुम्ही होते ते होती ते चौघ जण होते म्हणून मी तुम्हाला बोलावून राहिले. ते आले का 12 वाजता येते तर थांब तू जाऊ नको ठेल्यावर. हो असं काय 12 वाजता येते तर मग 1-1.5 घंटा लागते समजा बोला चालाले 1 1.5 2, तर ठीक आहे ना 2 वाजता चालली जाईल मग मी रमाला देतो पाठवून, तोपर्यंत ते करते सेटिंग, मी 2 वाजता चालली जाईल. हा तर मीटिंग तर मीटिंग होऊन जाते आणि माझा दिवस पडत नाही, पुरा दिवस कायले पाडू मी. हो आता 1 घंटा लागते का 2 घंटे लागते, त्याचं बोलणं झालं मनीषाचा काय निर्णय बसते काय नाही तर मग तशी चालली जातो तू. ठीक आहे बाबा चल येऊन जाईन मी, 12 वाजता येतात का? बरं ठीक आहे.
अगा रामलाल भाऊ, काय म्हणते हिची बहीण रामदास भाऊ? ए का ये ये इकडे ये. वाजले ना का रामलाल भाऊ 12 वाजले ना, चला ना. तुम्हाला सांगितलं ना इकडे आपल्या सरपंच भाऊच्या इकडे घरी मीटिंग आहे ना 12 वाजता, पाहुणे येणार आहे म्हणते, तर चला ना. हो हो रामदास भाऊ मला सांगितलं, चला मग आता सांगितलं तर आले असं पाहुणे 12 वाजता येईन म्हणे. आले का नाही आले 12 वाजता येईन म्हणे, तर काय बरोबर काट्यावर काटा गेल्यावर बरोबर कट टू कट 12 वाजता थोडे येतील, थोडा तर इकडे तिकडे होतील. हा तोपर्यंत चल आपण घरी जाऊ, घरून मग तिथं चाललो जाऊ, पाहू आले का पाहुणे काय कसं काय दिसते, मग तिथं चाललो जाऊ. हो चाल लवकर.
कशाला सांगितलं गाई गावात सर्वांना? सर्वांना सांगून दिलं मनीषा जात नाही, मनीषा जात नाही आणि सासू सासरे येत आहे, सासू सासरे येत आहे. कशाला सांगितलं त्यांना? घरच्या घरी निपटत होतं ना, आले असते जेवण वगैरे करून गेले असते. येतच आहेत तर तू सर्वांना का कशाला सांगितलं? असं म्हणजे तुझे मन पक्कच आहे काय, जातच नाही काय? सासू सासरे ये येतील ते समजावतील तरी जातच नाही म्हणतो काय तू? मन पक्क केली का आता? आई ग, थोडे दिवस तर थांब. आता आता लगेच चालली जाऊ का? आताच मी जाणार नाही. आता माझे सासू सासरे येईल की कोणी येऊ, मी नाही जाणार आताच. म्हणून म्हणते कशाला गावात सांगितलं कोणाला? काही गरज नव्हती सांगायची. मला विचारलंही नाही तू. बाबा सांगत आहे मला की गावात गेली म्हणून तू सर्वांना सांगायला बोलावलं का सर्वांना? सर्व येणार आहे का मग पूर्ण गाव? नाही वा, पूर्ण गाव कायले बोलव, जे जोडाजाडीत होते का नाही त्याईलेच सांगितले मी 5 जणाले फक्त. दोघं ते रामलाल भाऊ गंगा, रामदास भाऊ शांताबाई आणि ते इंदिरा, 5 जणालेच सांगितले फक्त, ते 5 जण येणार आहे. हो, त्या सासू सासऱ्याले इंदिरा शांताबाई गंगा हे बी समजावतील तर त्याले समजन त्याची चूक काय हाय काय नाही, त्याच्या पोरीची चूक हाय नाही हाय, तुही चूक हाय नाही हाय, ते बी सांगतील का नाही तर समजन. आम्ही बोलू, मी बोलून किंवा त्या बाप बोलन तर त्याला वाटन का पाय बापा माय बाप खूप बोलते म्हणून हे बाहेरचे लोक बोलावे लागते. बाहेरचे लोक बोलले तर काही फरक नाही पडत, जास्तही बोलले तरी एखादे 1-2 शब्द जास्तही निघाला त्याच्या तोंडातून तर एवढं वाईट वाटत नाही. पण आम्ही बोलू तर जास्त वाईट वाटत त्या सासू सासऱ्याले म्हणा का जवायले म्हणा, म्हणून त्याला बोलावली मी. हो का, अशासाठी सांगितलं का त्यांना? मग कसं तर याच्यासाठी सांगितलं. आणि त्याची चूक समजा कळली की हो बा आम्ही याच्यानंतर असं नाही होणार, हा तर तू जाऊ शकतो त्याच्या संग, काही हरकत नाही. त्याच्या संग नाही तर मग आम्ही म्हणन 8 दिवसानं आम्ही आणून देतो, अजय नेऊन देईन मग तुला 8 दिवसानं किंवा 4-5 दिवसानं. नाही आई, मी अशी सहज नाही जाणार. एक अट ठेवणार आहे मी, एक शर्त ठेवणार आहे त्याच्या समोर. या त्या अटीवर ती अट जर त्यांनी पूर्ण केली तरच मी जाईन, तसं नाही जाणार मी. अट ठेवणार आहे मी. कोणती व कोणती अट ठेवतो बापा? हा त्याच्याकडून पुरी झाली पाहिजे बाबा, कोणती अट ठेवतो आणि कोणती नाही तर. हा त्याच्याकडून पुरी होईन अशीच अट ठेव, कोणती बी ठेवशील काही बी, तर कोणती अट ठेवतो म्हणतो? आताच मी तुलाही नाही सांगत आहे, मी त्यांच्या समोरच बोलते मी क्लिअर काय आहे ते. येऊ दे त्यांना. बरं बापा, पण जे काय करशील ते चांगलं कर बापा मनीषा, हा चांगला निर्णय घे त्रिशाच्या इकडे पाहून. हा हो, मला माझ्या मुलीचं भविष्य कळतं आई. कळते ना मग बस ठीक आहे. आता निघालेच असतील घरून तुझे सासू सासरे जवळ. हो निघाले असतील.
गंगा आण बरं पाणी दे बरं मुले, आणि चल सरपंच भाऊच्या घरी जावं लागते.
सरपंच भाऊच्या घरी कायले? तिथं काय आहे?
अरे बोलावलं ना, कमला आली होती घरी, तर कमलानं सांगितलं, तुलाही सांगितलं मलाही सांगितलं, मीटिंग आहे, मनीषाचे सासू सासरे येऊन राहिले तर मीटिंग आहे, तर त्याच्यासाठी बोलावलं. चल.
असं काय? मग मी कुठं होती? कमला घरी आली तर? हा,
तू येत होती गावामध्ये, कुठं होती ना काय होती? कमला घरी आली गंगा गंगा करत. म्हटलं काय झालं सांग, तर सांगितलं तिनं 12 वाजता येणार आहे म्हणे पाहुणे म्हणे मनीषाचे सासू सासरे. तो चल बरं पटकन, आले का नाही आले तो दे पाणी मला एक गिलास आणि चल.
अमाय बाई, मीटिंग पर्यंत गोष्ट आली का हो? मग आपल्यालाच बोलावलं का फक्त?
रामदास भाऊ शांताबाईचे दोघं तिकडे इंदिराला चांगलं वाटते. आपण दोघं जोडाजाडीत होतो ना, आपण कपडे लत्ते ठेवाले सगळे त्याच्यात आपण होतो, म्हणून आपल्याला बी बोलावलं. आण बरं पाणी दे बरं, चाल लवकर.
हो काय, ते बी येऊन राहिले शांताबाई. चला देतो तुम्हाला पाणी, चला. तिचं काय करावं लागते मला, मी बसन चुपचाप, काही करेन. बोलायचं काम पण तर बोला, नाही तर चुपचाप बसन. अम्मा येईन तर पहिलेच बोलावले कडे हे गावातले लोक. काय माहीतच होतं काय येईल, म्हटलं गरज पडन तर बोलावू, येईन तर पहिलेच बोलावलं.
बरं ठीक आहे. सगळे बोलावलं ना तुम्ही जोडाजाडीत कोण कोण होते ते सगळे, फक्त कोण नाही आहे दगडू भाऊ नाही आहे फक्त जोडाजाडीतले, बाकी सगळे आहे ना? एवढेच होते का जोडाजाडीमध्ये? 5 जण नाही? हो एवढेच तर होते वाटते जोडाजाडीमध्ये, कपडे घेण्यामध्ये सगळ्या गोष्टीत होते. बरं बरं केलं तुम्ही पहिलेच बोलावून घेतलं तर. हो युवाई काय करता मग आता? म्हटलं आता जवाई एकदम सोडचिठ्ठीतच बोलून गेले तर मग काय करता? जोडाजाडी करणारे जे होते म्हणतात ते तर पाहिजेच का नाही, संगमंग होते ते. आता दगडू भाऊ नाही बा, तर दगडू भाऊचं काम पडलं तर दगडू भाऊला बी बोलावू. हो काम पडलं तर बोलावू, नाही तर इच्छा इथं निर्णय लावू आता. ठीक आहे ना, ठीक आहे ना, निर्णय लावासाठी चालू आम्ही. बरं ठीक आहे. काय म्हणते मग सुनबाई? हा येईन बाई, काय म्हणते सुनबाई? आमच्यासोबत आता चालते की नाही चालत? आम्ही आता सुनबाईला घेवायला आलो. सगळे ऐका, आम्ही दोघं आणि पोरग, आम्ही तिघही जण सुनबाईले नातीनले घेवाले आलो, तर मुकाट्यानं सुनबाईनं आमच्या संग चालव अशी माझी इच्छा आहे बा.
बरोबर आहे भाऊ तुमचं, तुमची तशी इच्छा आहे का तिनं मुकाट्यानं तुमच्या संग चालाव, पण तिच्या संग जे घडलं ते ते भुलू नाही शकून राहिली, ते विसरू नाही शकून राहिली ते. हा म्हणून ते येवायला तयार नाही. आणि जवाई एकदम ते तर काहीच नव्हती बोलली, ते तर चुपचापच होती, मी आताच येत नाही म्हणते. हा तर जवाई एकदम घटस्फोटातच बोलून गेले. जवायचं हे शोभलं नाही, एकदम घटस्फोटातच बोलून गेले. मी येत नाही म्हटलं तिनं तर बस जवाई घटस्फोटच करायला लागले डायरेक्ट. असं डायरेक्ट डायरेक्ट बोलले जवाई, ते तर काहीच नाही बोलली, फक्त येत नाही म्हणते असं म्हणते ते, पण घटस्फोटाचं तर नाही बोलली ते.
येत नाही याचा अर्थ काय झाला मामीजी? येत नाही, माझ्यासोबत रावायचं नाही, माहेरी रावायचं, मग घटस्फोट घेऊनच रावायचं असं माय मत झालं, म्हणून मी बोललो घटस्फोटाच्या. आताही बोलतो, आताही जर मनीषाच्या आखरीच्याच शेवटच्याच जर निर्णय असन माझ्यासोबत नाही राहायच्या, तर आताही सगळ्याच्या देखत बोलतो मी, घटस्फोट घेऊन घेवा, अलग होऊन जावा. मी माझ्या रस्त्यानं, ते तिच्या रस्त्यानं.
मी तर म्हटलं होतं ना तुम्हाला, तुम्ही गेले तेव्हा मी तर म्हटलं होतं की पाठवा तुम्ही नोटीस. मग तुम्ही आई बाबाला घेऊन कशाला आले? मग नोटीस पाठवायला पाहिजे होती, दुसऱ्या दिवशी कशाला आले मग?
मी नाही म्हटलं होतो मा बाबाले चाल म्हणून. माझ्या बाबाची म्हणणे माय सून चांगली आहे, माय सुनीले समजावतो मी. अर्जुन थांब. सूनबाई तो बोलून गेला घटस्फोटाचं, मग तुम्ही बी हुशार आहे ना. हा एकदम घटस्फोट घेणं योग्य आहे काय? योग्य ठरण काय? हा फुटक्या गोष्टीसाठी अशी कोणती मोठी खूप गोष्ट झाली तर तुम्ही घटस्फोटाचं बोलता, तो बोलला तर तुम्ही बी म्हणता हो. हा घटस्फोट घेऊन तुमचा फायदा आहे का त्याच्यामध्ये? का कोणाचा फायदा आहे? हा नुकसान आहे, तिघाचं नुकसान आहे, त्रिशाचं नुकसान आहे, हा मुलीचं जास्त नुकसान आहे. एवढं समजूतदारी घ्या तुम्ही डोक्यामध्ये, समजून घ्या तुम्ही आणि आमच्यासोबत चला.
हा मनीषा समजूतदारी घे, घटस्फोटाची काऊन गोष्ट करता एवढ्याशा गोष्टीसाठी? हा दोघे जण. हा जवळ बापू तुम्ही बी एवढ्याशा गोष्टी नाही येत म्हणते, तर तेवढ्याशासाठी तुम्ही घटस्फोटाची गोष्ट काऊन करता? ते 15 दिवस नाही येईन, एक महिना नाही येईन, बादमध्ये तर येईन. हिनं तर नाही केली म्हणते घटस्फोटाची गोष्ट, तिचा राग शांत होईल तर ते येईन. तुम्ही एकदम तडतड काऊन करून राहिले, एवढी घाई कायची आहे तुम्हाला हा घटस्फोटाची? हो बापा जवळ तर एकदम घाईच करते, तडतड तडतड नाही येत तर घटस्फोटच घे असं चालते काय? हो इन बाई, सून असताना पोराले बायको असताना हा माय घर खाली राहीन, पोराचा कमरा खोली खाली राहीन, तर मग त्याचाही बरोबरच आहे ना एक अर्थानं. कधी राग थंड होते कधी नाही होत, होते का नाही होत, मग तोही बरोबरच बोलते. घटस्फोट घेणं होय अलग. जवाई बापू तिनं नाही येत म्हटलं तर एकदम घटस्फोट घेणं अलग होय, ह्या काही मुद्दा नाही आहे. कोणत्याही नात्याले वेळ देणं महत्वाचं आहे. हा नाही येईन बाई, तुम्ही तसंच बोलता हो? जवाई बरोबर बोलत आहे काय ना? बरोबर बोलत आहे जवाई, थोडासा तर टाइम द्या तुम्ही तिले. हा तिले राग आहे, याच्यात नवरा बायकोचा झगडा नाही, सासू सुनेचा झगडा नाही, याच्यामध्ये तिची ननद आहे मधामध्ये. तुमच्या पोरीले तुम्ही समजावा, भावाचं लग्न झाल्यावर घरी कसं राहावं म्हणून 2 दिवसासाठी येते ना असं करून जाते तर. मा पोरीची काहीच गलती नाही शांताबाई, सांगतो तुम्हाला. हिनं रात्री साडी कायले देवा दिले, मरणाचं वय का? रात्री हाकलत होती काय दिले, हा घे साडीनं जाय म्हणून तिने फेकून दिली साडी. पण इन बाई त्याच्यात बी समजदारी होती ना, फेकायला नाही पाहिजे होती साडी, मायगाची साडी होती, नाही फेकायला पाहिजे होती. हिने नाही समजलं, आता तुमच्या मुलीला समजायला पाहिजे होतं. नाही बा आताच काऊन देता तुम्ही साडी, मी काय आताच चालली काय, सकाळी देता, असं समजदारी पाहिजे होती. एकदम फेकून देणं म्हणजे कोणती समजदारी होई नाही, त्यांना समजलं काय मग? ठीक आहे, झाली मा पोरी कोण गलती झाली, मी मागतो माफी तिच्या इकून, तिची गलती झाली, तिनं साडी फेकली तर ठीक आहे ना. आता आता चाल म्हणाव तिनं, आता तिनं मनीषानं आमच्या संग चालाव, हे सगळं भुलून जावा, फालतू झगडा भांडणं हे ते बंद करा.
मनीषा आताही सांग, आताही विचारतो, सगळ्याच्या देखत विचारतो तुला, शेवटचा निर्णय सांग तुझ्या. येवाचे आहे माझ्यासोबत आजच. आई बाबा सोबत आले मी आहो, मी दुसऱ्यांदा आलो आहो, एक वेळा वापस गेलो. आजच तुला आमच्या संग येवाचे आहे नाही आहे?
हो ठीक आहे, येते मी, पण एक अट आहे माझी. माझी अट मान्य कराल तरच मी तुमच्यासोबत येणार आज.
अट? काय अट आहे सांग.
माझी अट अशी आहे की उषाबाईनं आत्ता सर्वांच्या समोर माझी माफी मागावी.
पण ते कायले माफी मागून? मी मागून राहिली ना मा पोरीच्या ऐकून माफी. बाई सुन बाई, मी माफी मागून राहिली. आता ते इथं आहे का? ते येवाले टाइम लागन दिले. ते काही माफी मागून इथं सर्वांच्या देखत आता. आता अजून दुसऱ्या दिवशी मीटिंग बसवतो म्हणता का तू?
नाही आई, तुमची माफी मागणं आणि त्यांची माफी मागणं फरक आहे. त्यांनी चूक केली, साडी फेकली, तर त्यांनी माफी मागावी मला की वहिनी.
पण मनीषा ते माफीच कायले मागून तुले? तिनं काही चूक केली, चूक तुनं बी केली, तिनं बी केली, झाला फिटमफाट झाला. मग ते कायले माफी मागून तुले?
नाही, त्यांची चूक मोठी होती, त्यांनी साडी फेकली. का फेकली याच्यासाठी त्यांनी माफी मागावी की वहिनी माझं चुकलं, मी साडी नाही फेकायला पाहिजे होती. आणि मी पण त्यांना म्हणेल की हो ठीक आहे, माझं पण चुकलं, मी पण रात्री द्यायला नको होती. एवढं बोलणं करून द्या तुम्ही उषाबाई सोबत, इथं त्यांना बोलवून आत्ता सर्वांच्या समोर, अशी माझी अट आहे, तेव्हाच मी तुमच्यासोबत येते, नाहीतर नाही येत.
चला बाबा चला, काही अर्थ नाही थांबून. थांब अर्जुन, तू जाय, गाडी घे, आताच्या आता जाय आणि उशाले घेऊन ये. जाय बरं, जाय उशाले घेऊन ये आणि मागायला लाव माफी. माफी मागल्यानं काही लहान होत नाही, मान सन्मान घटत नाही.
हो ना, गाडी तर आहे तुमच्याजवळ, घरीच राहते त्या. जा तुम्ही आत्ताच्या आता सर्वांना घेऊन या. सर्वांना म्हणते उषाबाईंना घेऊन या जा.
बरं ठीक आहे, जातो मी, जातो आणि माफी मागायला लावतो तिले, जातो.
अमाय अर्जुन, अर्जुनची गाडी, अर्जुन कायले आला गाड्या आता? ये अर्जुन ये, पाणी आणतो मी.
बाई उषाबाई, पण नको आणू.
काऊन पाय धुवाले पाणी आणतो ना, अंदर ये, पाय नसन धुत तर. ये अंदर चहा घे म्हणतो.
नाही उषाबाई, पाय धुवाले पाणी नको देऊ, चाई नको मांडू, काहीच नको करू. तू चाल माझ्यासंग, तू माझ्यासंग चाल.
तुझ्या संग चालू कायले कुठं?
चाल आनंदपूरले चाल, मनीषानं बोलावलं तुले, चाल.
आनंदपूरले वहिनीनं बोलावलं मुले कायच्यासाठी? तिथं कायच्यासाठी बोलावलं मुले? आणि तू गेलता का तिथं? तू तिथूनच येऊन राहिला का आता?
हो मी तिथूनच येऊन राहिलो. बाबाई तिथंच्या, आई तिथंच्या, सगळेच आहेत, सगळे तिथंच्या. आता
असं काय सगळे तिथंच आहे का? कायच्यासाठी गेले बापा सगळेच्या सगळे? वहिनीला आणायला गेले का सगळेच सगळेच? एवढे रुसून बसली काय? एवढे सगळेला जावाची गरज पडली, मलाही बोलावलं. मी बी समजावू काय वहिनीला? एवढं रुसा लागते का लहानशा लेकरावानी? हा थोड्याशा गोष्टीसाठी असं काय झालं एवढं मोठं तर एवढे दोघं तिघं गेले ना मला घेवाले आला, मलाही बोलावलं.
उषाबाई आता चाल ना, आता गेल्यानं आपण काही लहान होऊ काय? हं? चाल, तिची अशी अट आहे का गावातले बी 4-5 जण आहे, सगळ्याच्या देखत तुनं माफी मागावी तिची.
<laughs> हं? मी कायले माफी मागू तिची? हा, चूक कोणाची होती अर्जुन? तिनं रात्री कायले मला साडी द्यावा म्हणून मी फेकली साडी. मी कायले माफी मागायला जातो? उड, मी नाही माफी मागत गिंगत.
बाई चाल, मी नाही म्हटलं पण बाबानं मला धाडलं, जाय म्हणे उशाले घेऊन ये म्हणे, माफी मागितल्यानं काही लहान होणार नाही म्हणे ते म्हणे, जाय ना घेऊन ये म्हणे. मनीषा म्हणे ते नाही माफी मागाव म्हणे मले, मी बी माई माफी माई चूक मी बी मान्य करतो म्हणे, अशी मनीषाई म्हणे. तर तू तिले माफी मागते, तुले माफी मागन, चाल लवकर.
असं आहे काय? बाबा म्हणेत काय उशाले घेऊन ये म्हणे? नाही?
हो बाबा म्हणे उशाले घेऊन ये म्हणे, जाय म्हणे. तर मी पटकन गाडी घेऊन आलो, चल.
मा पोरग शाळेत गेलं ना मग मग त्याचं कसं? त्याला एकटं ठेवू का मी? मग मला सोडून देजो भातच घरी. हा, दिवस बुडाच्या पहिले, मा पोराची शाळा सुटाच्या पहिले.
ठीक आहे बाई, मी चिंटूची शाळा सुटायच्या पहिले तुले पहिले इकडे सोडून देईन मी तुझ्या घरी. चल आता पटकन.
बरं थांब, मग मला चप्पल गिप्पल घेऊ दे, तोंड गिंड धुऊ दे, लावू दे जरासं पावडर घेऊ तर. चाल मग. तशी म्हणते तर चालले खाले, माफी माग म्हणते तर माफीच मागून देतो का मी लहान नाही होणार माफी मागल्यानं. माझ्या मान सन्मान काही घटणार नाही.
बाबा तसेच म्हणे बाई, उषाबाई बाबा तसेच म्हणे.
हो ठीक आहे ना, मागतो ना माफी.
चल या, मी गाडी जवळ आहो.
हो मी दरवाजा लावून येतो, थांब. असं काय लय चालाक आहे मग वहिनी, मला माफी मागायला लावते काय चार चौघात? नाही तेवढ्या दुरून तो इथं मला नेवाले आला. ठीक आहे, काही हरकत नाही, मी मागून घेतो माफी. भावाचं घर बसवासाठी तेवढं काम केलं तर मी लहान होणार नाही. हा, माय काही घटणार नाही, करून घेतो तेवढं काम. समोर चालून कधी तिच्यानं चूक झाली तर मग पाहिजे म्हणा मी आहे आणि ते आहे. तिनं चार चौघात माफी मागायला लावली का लावते का मला? मी 100 लोकात माफी मागायला लावून तिले. आता गाठ उशाशी नाही, उषा तर माफी मागन पण मोका धुंडन समोर चालून.